हाय, तर आता आपण आलो आहोत सखीच्या घरी, म्हणजे माझ्या बहिणीच्या घरी आलेलो आहोत. ही आहे सखी, ही आहे हा आहे विहान, तो खुर्चीवर बसलाय तो आहान.
आमच्या बहिणीचा.
आणि सखीने त्यांच्यासाठी काय काय छान खाऊ आणलंय, डोनट आणलेलं आहे, सॉरी उलट Donut, exotic donut.
आणि मी पण काय करलोय.
वा, आहान मस्त पेंटिंग केली आहे, ड्रॉइंग. थांब लांबून दाखव, कोण आहे हा केलेला? वा मस्त. तर आता संध्याकाळचे साडेचार झालेले आहेत आणि काय झालं आहान? आहानना पडलंय, आहान पडलाय तर त्याला ना लपाछपी खेळताना डोक्याला लागलंय, टेंगूळ आलंय. बघा, सांग तुझ्या फ्रेंड्सना सांग काय झालं, टेंगूळ आलं. बघू जरा, बघू बघू, बापरे, हा इथं टेंगूळ आलं. विहान कुठे गेलं? आहान दुखतंय का तुला? मग कोणी तिथे लपाछपी खेळायला सांगितलं? कुठे गेलेलास लपाछपी खेळायला? विहानमुळे? विहान इकडे काय खातो तो?
कुकी.
दाखव. आहानला काय केलंस तू?
मी काहीच नाही केलं.
काहीच नाही केलं. मग तो
मी फक्त बोललो हाईड अँड सीक खेळायला.
पण त्याच्या डोक्याला कसं काय लागलं?
आता आपण हाईड अँड सीक करतो ना, आम्हाला काहीतरी घ्यायचे होतं कपाटावर आणि आणि असं गेलं आणि ते तसं ना ते ते ब्लॅकवाला लागलं.
हां आहान
मी त्याला म्हणून बोललेले की मला कपाटांना हात नको लावूस आणि तरी तो तिथे जाऊन घेतोय.
इकडे बघ, समोर बघ. हां सांग. हां
अँड that's why मी त्याला म्हणून सांगते की तुला लागेल तिथे, कारण की माझं स्टडी टेबलचं स्ट्रक्चरच असं आहे. त्याला लागलं ना, मग मी त्याला कालपासून मी त्याला तेच सेम थिंग सांगते.
झालं बघ, सगळेजण तेच बोलतात.
And that's why I'm not talking with him.
तू दुसऱ्यांचं नाव सांगतोस, ह्याने केलं त्याने केलं. तिच्या स्टडी टेबल जवळ गेलास ना? अजून काय सांगायचं आहे?
मोबाईल खूप बघतो तो.
हे बघा, आम्ही आता आमच्या घरी आलेलो आहोत आणि विहान आहे आमचं. विहान बघ इकडे, तू दर्शनाला आला? तू आपल्या घरी आलास ना? आहान कुठे गेलं बघूया. आहान काय करतो? जरा बस, सरळ बस. हा बघा आहान, बिचाऱ्याला खोकला खूप झाला होता ना, सर्दी खोकला, तर त्याच्यामुळे त्याला असं वाफ देतोय आम्ही. हम्म तर आता आमचा बिछाना झालेला आहे. रात्रीचे आता पावणे अकरा झालेले आहेत. चला टाटा, गुड नाईट.